नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 8 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर शिवम अन्वीने इथे खूप पसारा केला आहे. तर अन्वीसाठी एक नवीन नोटबुक वगैरे, रेझर, पेन्सिल वगैरे आणली. पण अन्वीचं वेगळंच खेळायचं काम चालू आहे. तर अन्वीसाठी नवीन नोटबुक आणली आणि पेन्सिल पण आणली. तर अप्सराची पेन्सिल आणली 5वाली. आणि इकडं बघा खेळते, अभ्यासाचा पत्ता नाही. आणि आमचं शिवमला तर अजून अभ्यास येतच नाही आहे ना शिवम? तर बघू शकता अप्सराचंच खोड रबर आणि शॉर्पनर आहे. सगळं 5-5ला आहे, 5 5 15 आणि हे 25 म्हणजे झाले 60-70 रुपयाची. शिवम बाळा इकडे. तर शिवम आलेला आहे. हाय कर. Hi, how are you? How are you? कशाची भाजी ती?
कारले.
तर आज म्हणते कारल्याची भाजी. तर बघू शकता कारले चिरून घेतले आणि कांदा, कारले, कारल्याची भाजी. हे काय भुगा केला का? तर चपात्याचा भुगा केला आहे. इथं दूध उरलंय.
तापच.
आज अन्वी दूध नाही पिली.
तुमचे पाव
शिवम आला इकडे. हां, डाळिंब खराब निघले होते का?
पावळे.
हां, खराब निघले होते का?
थोडे थोडे.
हां ना. काय देऊ? डाळिंब?
पाव लागत आहे याला.
डाळिंब मागतोय.
आता दोन खाल्ले, पाव खाल्ले. थांब ना बाळा, तुझं.
तर मित्रांनो, Swiggy zomato काय परवडून नाही राहिलं. तर काय अर्निंग होणार राहिली दिवसाची? तर खूपच कमी अर्निंग होऊ राहिली. आज तर माझे फक्त 230 रुपये झाले फक्त 5 वाजेपर्यंत. तर पैसेच होणे आले, ऑर्डरच पडून नाही राहिले. तर खूप हालाकीचे दिवस चालू झाले. Swiggy zomato काही खरं नाही राहिलं आता. असं वाटतंय Swiggy zomato धंदा बंद करावा आणि दुसरं काहीतरी काम बघावं. पण दुसरं काम भेटत पण नाही आहे. तर काय करावं, नाईलाज आहे. घरी जावं का? घरी गेलो तर घरी पण काही काम नाही. तर आपल्या इथं कधी ऑर्डर होतील जास्त काय माहिती, वाढतील. नशीब खराब झालं आहे एकदम. तर बिलकुल अर्निंग होणे राहिली.
धुळ्याची आग होईल का बाई?
तर काही फायदा तोटा नाही होऊ राहिला.
धुळ्याची आग होईल
तर तुम्हाला मी स्क्रीनशॉट दाखवतो की आज किती अर्निंग झाली, परवा किती अर्निंग झाली. तर सोमवारपासून अशा ऑर्डरच कमी आहे, पेट्रोलमध्येच पैसे जात आहे. तर दररोज 200चं पेट्रोल टाकतो आहे. तर आज काय, आज एवढं पेट्रोल नाही लागलं मला. आज फक्त 100 रुपयाचं पेट्रोल खर्च झालं आहे, पण 230 रुपयेच झाले. म्हणजे 100चं पेट्रोल गेलं आणि 130 रुपये कमवलं आणि घरी आलो आहे.
थांबा.
तर मित्रांनो, Swiggy zomato म्हणजे काही खरं नाही आहे.
तर मित्रांनो, आलो इकडे शांतपणे बसतो. तर खूप गरम होतं आहे, पंखे खाली हवेत खाली बसलो आता. पण शिवमला इथे पाव खायचा आहे, तर चहा ठेवायला लावला होता, पण चहा काय अजून ठेवलेला नाही आहे. तर रात्रीचे 8 झाले, 6 वाजता मी सांगितलं होतं मला चहा ठेवायचा आहे, तर अजून मला काय चहा बनवलेला नाही आहे. आणि पाव आणले होते आज थोडे. इकडं अन्वीचं चालू आहे काय पीठ खेळायचं, देतो थांब बाळा. तर शिवम मागे लागलाय माझ्या, पाव मागतोय. तर मित्रांनो, क्वालिटीचे लादी पाव आणले होते, तर शिवम हा पाव मागतोय, देतो शिवमला एक पाव. तर अन्वी पण आली इकडे. खरे अन्वी, तिकडे काय टाइमपास करत होती? तुला अभ्यास करायला बुक आणली ना मी?
मी पीठ मारत होते मम्मी.
इथं आपल्या आज कारल्याची भाजी बनवती मम्मी. तर शिवम पाव घेऊन आला इकडे, पाव दिलाय त्याला. ए पडला का? तो काय पसारा केला एवढा? उचलून घ्या पसारा, बॅगेत भरून घे. हे पुस्तकं ठेवून दे.
तो आणीला पाजायचंय.
तर आणि दूध पाजायचं आहे आता, दूध तापवते. आणि कारले आपल्या शिजायला टाकली कारल्याची भाजी. देवदर्शन झालंय आपलं. काय नुसते पावच खातो का आज? आलेपासून पावच खाऊ राहिला. ह्याच्यात काय ठेवलं? तर पंखा तर जोरात फिरतोय, पण हवा काही खाली येत नाही आहे ना. अन्वी, तुला हवा लागते का? नाही? कुठं कोम्यात गेली काय आज? काय झालंय तुला आज? हे पुस्तकं ठेवून द्या रे. तर मित्रांनो, घरात कपाट घ्यायचं आहे नवीन, पण कपाट घ्यायला पैसे साचून नाही राहिले. तर कपाट नसल्यामुळे कपडे ठेवायची अडचण होऊ राहिली. तर लवकरात लवकर कपाट घ्यायचं आहे, पण अर्निंग पण आपली होऊ नाही राहिली. Swiggy Zomatoमध्ये पैसे पण भेटून नाही राहिले जास्त, तर खूपच टेन्शन आलं आहे. तर या महिन्यात भाडं पण आता जवळ आलं आहे, तर भाडं द्यायचं आहे आता 1 तारखेला. तर भाडं द्यायचे पण वांदे होणार आहे. तर एवढा हप्ते मला कसं पण काम करावं लागणार आहे, कारण 200-400 रुपये हो राहिले मित्रांनो. आणि भाडं तर 1 तारखेला द्यायचं आहे ना. आता माझ्याकडे काहीच पैसे नाही, काहीच. आणि मित्रांनो, किराणा पण भरायचा, आता किराणा पण तोंडावर आला आहे, तर किराणा भरायला पण पैसे लागणार आहे. तर एक खट्टी एकदमच लोड आला आहे. म्हणजे आता पूर्ण हा एवढाच विकेंड माझ्यावर डिपेंड आहे. तर या विकेंडमध्ये एवढे खर्च आहे, तर अजून गॅस सिलेंडर पण भरायचा वेळ येणार आहे. तर पुढल्या हप्त्यामध्ये गॅस सिलेंडर पण भरायला पैसे लागणार आहे आणि दुधाचे पण पैसे द्यावे लागणार आहे. तर एक खट्टी टोटल मला 6 ते 7 हजार रुपयाचा खर्च येणार आहे. आणि क्रेडिट कार्डचे तर पैसे भरायचे वेगळेच आहे, ते अजून भरायचे बाकी, त्याचे ड्यू अमाऊंट मिनिमम ड्यू भरून मी दिवस काढतो आहे. तर खूपच कंडिशन बेकार आहे, एकदम कंडिशन बेकार झाली. काय सांगावं मित्रांनो, Swiggy zomatoचा धंदा काय कामाचा नाही राहिला आता. खूप अडचणीत आलो आहे मी. तर मित्रांनो, तर आपली 970 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहे आत्तापर्यंत आणि 30 सबस्क्रायबर काय वाढले नाही. तर सबस्क्रायबर होऊन पण काही फायदा नाही मित्रांनो, कारण वॉच टाईम आपला कंप्लीट नाही. तर आपला जो व्हिडिओ डिलीट झाला होता त्याच्यामुळे सर्व वॉच टाईम आपला गेलेला आहे. तर काही अर्थ नाही, म्हणजे 30 सबस्क्रायबर झाले तरी आपलं चॅनल काही मॉनिटाईज होणार नाही, कारण अजून मला 1600 घंटे वॉच टाईम कंप्लीट करायचा आहे. 1600 घंटे म्हणजे किती झाला मित्रांनो, कमीत कमी त्याला 4-1 महिने लागतील. आता आपलं यूट्यूब चॅनल केलं होतं सुरू 7 ऑगस्टला, 7 ऑगस्टपर्यंत 1600 घंटे वॉच टाईम कंप्लीट होतील का? कधीच होणार नाही, कारण एखादा व्हिडिओ व्हायरल गेला तरच होऊ शकतं, आता एक पण नाही होणार. सबस्क्रायबर पण काय वाढून नाही राहिले, काय गळकी लागली काही समजत नाही. सगळ्यांचे म्हणजे काही लोकांचे 10,000 असते आत्ता आणि एक लाखापर्यंत जातात, आणि आपले साधे 30 सबस्क्रायबर करायचे लोकांना जीवावर येतं आहे बाबा. काय जाऊन दे आता, परिस्थिती गरीब आपण काय करणार आहे की नाही. तर मित्रांनो, हेच आपल्या गोष्टी आपल्याला शेअर करायच्या होत्या. थोडं कंडिशन खराब आहे आता माझी. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.